नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत रामलिंग मुदगड या गावी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. जे माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता, भारतातले महान पैलवान जे आपल्या महाराष्ट्रात जन्म झाला त्यांचं हे गाव, रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा त्यांची ही समाधी. माझ्या पाठीमागं जे बघता ती ही त्यांची समाधी आहे आणि ही त्यांची शेती. ज्यांचं लहानपण ह्या रामलिंग मुदगड ह्या गावी गेलं ते हे गाव, हे निलंगा तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील मुदगड ह्या रामलिंग मुदगड ह्या गावी येतं. अख्खं आयुष्य ज्यांनी पैलवानकीमध्ये घालवलं त्यांचं हे गाव, रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा यांचं हे गाव आणि त्यांची ही समाधी. पाहू शकता. आणि अगदी समाधीच्या पुढं ही त्यांची शेती आहे. लहानपण घालवलं इथं या शेतीमध्ये, बागडले असतील, खेळले असतील, त्यांच्या वडिलांच्या आईवडिलांसोबत ते इथं लहानपण त्यांचं गेलं, तेच हे रामलिंग मुदगड हे गाव. चला तर मग आपण मामांच्या समाधीचं दर्शन घेऊया.
हिंदकेसरी बिराजदार मामा यांचा पठ्ठ्या DYSP Rahul Aware यांनी या स्मृतिस्थळाचे काम मामाच्या स्मरणार्थ पूर्ण करून दिले आहे.
मामांच्या समाधी शेजारीच अगदी जवळ एक समाधी आहे. ती समाधी आहे त्यांच्या वडिलांची आणि त्याच्या शेजारी आहे रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांची समाधी. आज लातूर जिल्ह्यामध्ये आल्यावर योग भेटला की आमचे मित्र गोचडे दादा, ते पण नॅशनल पैलवान आहेत, त्यांच्यासोबत ह्या गावी आलो आणि त्यांच्याच गावात रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा देखील ह्याच गावचे, त्यामुळं हा योगायोग म्हणायचा. आणि आज ह्या समाधीचं मला दर्शन झालं आणि मामांची भेट दादांसोबत माझी पुण्या येथे बालगंधर्व शेजारील गंधर्व रेस्टॉरंट ह्या ठिकाणी झाली होती. आज योगायोग समजायचा की मामांचं दर्शन झालं, महान पैलवान रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचं दर्शन झालं समाधीचं, हे माझ्यासाठी भाग्य आहे.
पाहू शकता, ह्याच ठिकाणी मामांचा अंत्यविधी करण्यात आला. ते हे ठिकाण. पैलवान रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा. त्यांचा जन्म दिनांक 4/9/1949 आणि मृत्यू 14/9/2015. मामांची ही समाधी, शेजारी त्यांच्या वडिलांची समाधी, पाठीमागं विहीर आहे, ही त्यांची शेती आहे. ज्या ठिकाणी लहानपण गेलं तेच हे त्यांचं रामलिंग मुदगड हे गाव. त्या गावात आपण तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न केला. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद भावांनो.